पाऊस पडला की पावसाळ्यात रानभाज्या उगवतात. आज आपण पाहणार आहोत खूप साऱ्या रानभाज्या. सगळ्यात अगोदर आपण तरोट्याची भाजी बघू. तरोट्याला टाकडा असे पण म्हणतात, पण आमच्याकडे तरोटाच म्हणतात, तर कोणाकोणाकडे टाकडा असे पण म्हणतात. ही भाजी कफ आणि वातावर तसेच त्वचा रोगावर उपयुक्त अशी भाजी आहे. वर्षातून एकदा येणाऱ्या या रानभाज्या नक्कीच खाल्ल्या पाहिजे, कारण रानभाज्या औषधीयुक्त असतात आणि वर्षातून हे एकच वेळा मिळत असतात. चवळी, पालक हे द नेहमीच मिळत असते, पण ह्या भाज्या ज्या रानभाज्या पावसाळ्यात उग उगवतात ना, ते फक्त पावसाळ्यातच भेटले जातात. असं म्हणतात की वर्षातून येणारी ही रानभाजी जो खातो तो सर्व आजारापासून दूर राहतो. ही भाजी तुम्हाला शेतात किंवा रस्त्याच्या कडेला किंवा जंगलात मिळते. तर मी ही भाजी शेताकडे जात असताना रस्त्याच्या कडेला मिळाली. ही भाजी कोवडी कोवडी तोडायची, म्हणजे ती लवकर शिजेल. तर इथे माझी तरोट्याची भाजी सगळी खुडून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. माझं पूर्ण छान अशी कोवडी कोवडी भाजी मी तोडून घेतली आहे. आणि ही आहे दुसरी भाजी म्हणजे पातूरची भाजी. ही सुद्धा वातविकारासाठी उप उपयुक्त असते. तर ही बघा, याचे पण कोवडे कोवडे पानं असे तोडून घ्यायचे आहे. तर खूप छान लागते ही पण भाजी. तर ही चवळीसारखी भाजी त केली जाते. इथं बघा किती सारी भाजी तयार झालेली आहे. तर मी हे सगळी भाजी तोडून घेतलेली आहे आणि घरी छान धुवून साफ करून आपल्याला कापून घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला कोवडी कोवडी तोडून घ्यायची, जटर काही भाजी तोडायची नाही आहे. तर शेतातून येता येता मी सगळ्या रानभाज्या तोडून आणलेली आहेत, तर मी तुम्हाला दाखवते. तर ही आहे धानभाजी. ही तिसरी भाजी आहे धानभाजी. ही सुद्धा औषधी गुणधर्माने नटलेली आहे. यामध्ये व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी तसेच या भाजीमुळे हिमोग्लोबिनची पण वाढ होते. या प्रत्येक रानभाज्यांच्या भाज्या वेगवेगळ्या प्रकारे केले जातात, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये करून दाखवेन. तसेच मला शेतातून येता येता हे कवटसुद्धा भेटलं. हे सुद्धा गुणकारी आहे, जसं पोट साफ करण्यासाठी, मूळव्याध कमी करण्यासाठी, तसेच दातांची हड्डी मजबूत बनवतो. या कवटापासून आपल्याला चटणी तसेच सरबत करून सेवन करता येतो. तर कसं वाटलं रानभाज्याबद्दल माहिती मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.